नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. माहिती तंत्रज्ञान सहाय्यभूत सेवा धोरणाला राज्य मंत्रिमंडळाची मान्यता. माजी सार्वजनिक बांधकाम मंत्री छगन भुजबळ यांच्या मालमत्तांवर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे छापे. भुजबळांवरील कारवाई नियमानुसारच असल्याचं मुख्यमंत्र्यांचं स्पष्टीकरण, तर कोणताही भ्रष्टाचार केला नसल्याचा भुजबळ यांचा दावा. वसई विरार महानगरपालिकेवर पुन्हा एकदा बहुजन विकास आघाडीचं वर्चस्व. संप करून सर्वसामान्य नागरिकांना वेठीला धरू नका, रिक्षा संघटनांना परिवहन मंत्र्यांचं आवाहन. आणि राज्याच्या बहुतांश भागात पावसाची दमदार सलामी, देशाच्या अनेक भागांमध्येही सरासरी ओलांडली. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. माहिती तंत्रज्ञान सहाय्यभूत सेवा धोरणाला राज्य मंत्रिमंडळानं आज मान्यता दिली. या धोरणानुसार या क्षेत्रात राज्यामध्ये 10 लाख रोजगार निर्माण करण्याचं उद्दिष्ट आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मुंबईत मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर पत्रकारांशी बोलताना सांगितलं. महाराष्ट्र शासकीय गट अ आणि गट ब या संवर्गातील पदावर सरळ सेवेनं आणि पदोन्नतीनं नियुक्ती करण्याकरता असलेल्या अधिसूचनेतल्या काही तरतुदींमध्ये बदल करण्याचा निर्णय आज मंत्रिमंडळानं घेतला. पोलीस दलाच्या आणि विक्रीकर विभागातल्या अधिकाऱ्यांसाठी जारी करण्यात आलेल्या 28 एप्रिल 2015च्या अधिसूचनेला एका वर्षापर्यंत स्थगिती देण्याचाही निर्णय घेण्यात आला. त्याचप्रमाणे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयं आणि संलग्न रुग्णालयातल्या चतुर्थ श्रेणी बदली कर्मचाऱ्यांच्या सेवा नियमित करण्याचा आणि जागतिक बँकेच्या सहाय्यानं राबवण्यात येणाऱ्या 398 कोटी रुपयांच्या राष्ट्रीय चक्रीवादळ धोका निवारण प्रकल्पाला मान्यता देण्याचा निर्णयही राज्य मंत्रिमंडळानं आज घेतला. या प्रकल्पात राज्यातल्या मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि पालघर या 5 जिल्ह्यांचा समावेश आहे. सामाजिक वनीकरणाच्या नवीन योजनांचा वन विभागाच्या योजना कार्यक्रमांमध्ये समावेश करायला मंत्रिमंडळानं मान्यता दिली. तसंच नक्षलग्रस्त भागाच्या विकासाकरता वडसा देसाईगंज गडचिरोली या रेल्वेमार्गाला 234 कोटी 64 लाख रुपये द्यायलाही राज्य मंत्रिमंडळानं आज मंजुरी दिली आहे.
महाराष्ट्र सदन घोटाळा आणि सरकारी भूखंड खाजगी विकासकाला दिल्याप्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी सार्वजनिक बांधकाम मंत्री छगन भुजबळ यांच्या निवासस्थानांवर आणि कार्यालयांवर लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं धाडी घालत धडक कारवाई केली आहे. या प्रकरणी भुजबळांसह काही अधिकाऱ्यांवर याआधीच गुन्हा दाखल झाला असून मुंबई उच्च न्यायालयानं दिलेल्या निर्देशानुसार नेमण्यात आलेल्या विशेष तपास पथकानं आजची ही कारवाई केली. भुजबळ यांच्याप्रमाणे समीर आणि पंकज भुजबळ यांच्याही मालमत्तांवर एकाच वेळी धाडी घालण्यात आल्या असून झडती घेण्याचं काम सुरू आहे. भुजबळांवर करण्यात येणारी कारवाई नियमानुसार असून त्यामागे कोणताही राजकीय आकस नाही, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं आहे.
मी पहिल्या दिवशीपासून सांगत होतो की आम्ही कायद्याने आणि नियमाने चालणार आहोत. कोणाही बद्दल आमच्या मनामध्ये आकस नाही. जिथे कायदेशीर दृष्ट्या दोषी आढळतील त्यांच्यावर कारवाई केलीच जाईल. जिथे दोषी नसतील ओढून ताडून कोणाचाही द्वेषबुद्धीनं कोणावरही कारवाई केली जाणार नाही. आणि खरं म्हणजे या सगळ्या प्रकरणांचं मॉनिटरिंग स्वतः उच्च न्यायालय करताय, त्यामुळे उद्या जर आकसबुद्धीने द्वेषबुद्धीने आम्ही कारवाई केली तर उच्च न्यायालय आम्हाला देखील दोषी ठरवू शकतं. त्यामुळे जे काही चाललंय ते नियमानुसार चाललंय.
आपण पदाचा कुठलाही गैरवापर केला नाही तसंच कोणताही भ्रष्टाचार केला नाही, अशी प्रतिक्रिया भुजबळ यांनी व्यक्त केली आहे. या प्रकरणी न्यायालयीन कारवाईला आपण पूर्ण सहकार्य करू, असं त्यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान राज्याचे माजी जलसंपदा मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुनील तटकरे यांची चौकशी येत्या 3 महिन्यात पूर्ण केली जाईल, असं विशेष तपास पथकानं मुंबई उच्च न्यायालयाला कळवलं आहे. तटकरे यांनी पैशाची अफरातफर आणि जमीन हडप केल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. माजी मंत्री छगन भुजबळ यांच्यावर झालेली कारवाई राज्य सरकारनं राजकीय आकसापोटी केल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते नवाब मलिक यांनी केला आहे. आज मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. कोणतेही निर्णय छगन भुजबळ यांनी एकट्याने घेतले नसून मंत्रिमंडळ उपसमितीच्या मंजुरीनंच झाले आहेत. मात्र युती सरकार भुजबळांवर खोटे आरोप करत असल्याचं ते म्हणाले. राष्ट्रवादी काँग्रेस भुजबळ यांच्या पाठीशी ठाम उभं असल्याचं मलिक यांनी यावेळी सांगितलं. पालघर जिल्ह्यातल्या वसई विरार महानगरपालिकेवर आमदार हितेंद्र ठाकूर प्रणित बहुजन विकास आघाडीनं निर्विवाद वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध केलंय. महापालिकेच्या 115 जागांपैकी तब्बल 106 जागा जिंकून बहुजन विकास आघाडीनं एक हाती सत्ता स्थापन केली आहे. या निवडणुकीत शिवसेनेनं 5, भाजपानं 1 जागा जिंकली असून 3 जागांवर अपक्ष विजयी झालेत. 4 जागा बहुजन विकास आघाडीनं याआधीच बिनविरोध जिंकल्यानं एकंदर 111 जागांच्या मतमोजणीला आज सकाळी 10 वाजता सुरुवात झाली. यावेळी कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. दुपारी 12:30 वाजेपर्यंत महापालिकेवर सत्ता कोण स्थापन करणार याचं चित्र स्पष्ट झालं होतं. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि जनता दल यांना या निवडणुकीत खातं देखील उघडता आलेलं नाही. बहुजन विकास आघाडीला जबरदस्त आव्हान द्यायचा प्रयत्न शिवसेना भाजपा युतीनं या निवडणुकीत केला होता, परंतु त्यांना केवळ 6 जागांवर समाधान मानावं लागलं आहे.
रिक्षा चालक मालक संघटनांच्या मागण्या मान्य केल्या आहेत, त्यामुळे उद्याचा प्रस्तावित संप संघटनांनी मागे घ्यावा असं आवाहन परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी आज दूरदर्शनशी बोलताना केलं आहे.
तुम्ही ज्या ज्या मागण्या माझ्याकडे दिल्या त्याच्यामध्ये ही मागणी होती की नवीन समितीपुढे आम्हाला बाजू मांडायला मिळाली पाहिजे, ती पण मान्य झालेली आहे. तर तुम्ही इतर मागण्या दिल्या त्याचाही सविस्तर खुलासा आम्ही केलेला आहे. त्यामुळे संप करावा अशी कुठलीही परिस्थिती नाही. माझी विनंती आहे की आपला अन्नदाता जो आहे तो आपला जो प्रवासी आहे त्याचा सन्मान ठेवा आणि त्या संदर्भामध्ये संप मागे घेऊन तुमच्या भवितव्याकरता समिती तर नक्की येणार आहे उच्च न्यायालयाच्यामुळे, त्यामुळे तो विषय नाही. तिथे जाऊन आपली बाजू मांडा, त्यांना पटवा आणि तुमच्या ज्या मागण्या आहेत, माझं ठाम मत आहे की रिक्षा चालकांना योग्य दर मिळाला पाहिजे याबद्दल दुमत नाही आणि जे प्रवासी आहेत त्यांची लुटमारही होता कामा नये याबाबतीत मी ठाम असल्यामुळे मी प्रवाशांची लुटमार होऊ देणार नाही मंत्री म्हणून, आणि त्याच वेळेला तुमच्यावर अन्याय होणार नाही ह्याची मी नक्की काळजी घेईन. ही भूमिका शासनाची सरकारची नक्की आहे.
शिवसेनेच्या रिक्षा चालक मालक संघटनेनं या संपातून माघार घेतली, त्यामुळे विविध संघटनांमध्ये फूट पडली असल्याचं रावते यांनी सांगितलं. भाडेवाढ रद्द झालेली नाही, या संबंधित समितीचा निर्णय 6 महिन्यानंतर येणार असल्यानं तोपर्यंत भाडेवाढ नक्की राहील, त्यामुळे संघटनांनी या समितीसमोर बाजू मांडावी असं रावते यांनी सांगितलं. प्रवाशांना वेठीला धरणं कितपत योग्य आहे असा सवाल रावते यांनी यावेळी उपस्थित केला. परिवहन मंत्र्यांच्या आवाहनानंतरही रिक्षा चालक मालक संघटना उद्याच्या प्रस्तावित संपाबाबत ठाम असल्यामुळे प्रवाशांना अडचण भासू नये म्हणून पर्यायी व्यवस्था केल्याचं दिवाकर रावते यांनी सांगितलंय. उद्या मुंबईत बेस्टच्या बसेस तर ग्रामीण भागात राज्य परिवहन महामंडळाच्या बसेस रिक्षाची उणीव भरून काढतील असं सांगत बसेस रोखण्याचा प्रयत्न करणाऱ्यांवर योग्य ती कारवाई करण्यात येईल असंही रावते म्हणाले. रिक्षा चालक आणि मालकांसाठी अभय योजना आणण्याचा सरकारचा विचार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. सहकार क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल अहमदनगर जिल्ह्यातल्या काष्टी इथल्या विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीला सहकार महर्षी राज्यस्तरीय पुरस्कार जाहीर झालाय. सहकार मंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज मंत्रालयात घेतलेल्या पत्रकार परिषदेत ही घोषणा केली. ग्रामीण अर्थकारणाचा आणि समाज जीवनाचा कणा असलेल्या सहकार क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या संस्थांना शासनाच्या वतीनं गौरवण्यात येतं. सहकार महर्षी भूषण पुरस्कारासह विविध 9 गटांसाठीच्या 21 सहकार भूषण पुरस्कार आणि 16 सहकारनिष्ठ पुरस्कारांची घोषणाही पाटील यांनी यावेळी केली. येत्या 19 जूनला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते कोल्हापुरात या पुरस्कारांचं वितरण होणार आहे. शेतकऱ्यांच्या कर्जाचं पुनर्गठन करा या प्रमुख मागणीसह अन्य मागण्यांसाठी नागपुरातल्या संविधान चौकात राष्ट्रवादी काँग्रेसनं आज धरणं आंदोलन केलं. माजी मंत्री अनिल देशमुख यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. नागपूर जिल्ह्यात पावसानं दमदार हजेरी लावली असली तरी जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची स्थिती चांगली नाही, त्यामुळे जिल्हा मध्यवर्ती बँक पुन्हा सुरू करून शेतकऱ्यांच्या कर्जाचं आणि व्याजाचं पुनर्गठन करावं अशी मागणी यावेळी करण्यात आली. राज्यात आघाडीचं सरकार असताना जिल्हा बँक वाचवण्यासाठी 319 कोटी रुपयांची मदत केली, मात्र राज्यातल्या नव्या सरकारनं याबाबतीत कोणताही पाठपुरावा केलेला नाही असा आरोप अनिल देशमुख यांनी यावेळी केला.
IPLचे माजी आयुक्त ललित मोदी यांना सुषमा स्वराज यांनी केवळ मानवतेच्या भावनेतूनच मदत केली यात शंका नाही. त्यांच्यावर करण्यात येणाऱ्या आरोपांमध्ये काहीही तथ्य नसल्याचं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आज नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं. या प्रकरणी केंद्र सरकार खंबीरपणे त्यांच्या पाठी उभं असल्याचं त्यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेपूर्वी अरुण जेटली, सुषमा स्वराज आणि राजनाथ सिंग यांच्यात सुमारे एक तासभर चर्चा झाली. मुंबई क्रिकेट संघटनेची द्वैवार्षिक निवडणूक उद्या होतीये. या निवडणुकीत पहिल्यापासूनच राजकारण्यांचा लक्षणीय सहभाग राहिला आहे. यावेळीही तसंच चित्र आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार, बाळ महाडळकर गट आणि क्रिकेट फर्स्ट यांच्यात सरळ सरळ लढत होणार आहे. अध्यक्षपदासाठी शरद पवार आणि डॉ. विजय पाटील हे दोघं रिंगणात आहेत. भाजपा आणि शिवसेना या दोन्ही पक्षांनीही निवडणुकीत उडी घेतल्यानं ती आता रंगतदार होणार हे निश्चित आहे. शिवसेनेनं डॉ. विजय पाटील यांना पाठिंबा जाहीर केलाय. उपाध्यक्षपदासाठी भाजपाकडून आशिष शेलार तर शिवसेनेकडून प्रताप सरनाईक आपापलं नशीब आजमावत आहेत. हवामान. दक्षिण, मध्य, पूर्व आणि ईशान्य भारतात आतापर्यंत पहिल्या टप्प्यात सर्वसामान्य मर्यादेच्या 13% अधिक पावसाची नोंद झाल्यानं बळीराजा सुखावला आहे. 1 जून ते 15 जून या काळात सर्वसाधारणपणे 61.4 मिलीमीटर इतका सरासरी पाऊस होतो. यंदा मात्र त्यात 8% भर पडून तो 69.6 मिलीमीटरवर पोचला आहे. 5 दिवस विलंबानं आगमन झालेल्या मान्सूननं आता चांगलाच वेग घेतला असून केरळ, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तामिळनाडूनंतर पावसानं संपूर्ण महाराष्ट्रात दमदार हजेरी लावली आहे. येत्या 36 तासात कोकण आणि मध्य महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी तर मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी पाऊस पडेल असा हवामान खात्याचा अंदाज आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 32, किमान 25, नागपूर 37 आणि 25, पुणे 31 आणि 22, औरंगाबाद 32 आणि 22, नाशिक 31 आणि 22, कोल्हापूर 29 आणि 21, रत्नागिरी 30 आणि 22, सोलापूर 33 आणि 23 आणि अमरावती कमाल 35 आणि किमान 24. ठळक बातम्या पुन्हा एकदा. माहिती तंत्रज्ञान सहाय्यभूत सेवा धोरणाला राज्य मंत्रिमंडळाची मान्यता. माजी सार्वजनिक बांधकाम मंत्री छगन भुजबळ यांच्या मालमत्तांवर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे छापे. भुजबळांवरील कारवाई नियमानुसारच असल्याचं मुख्यमंत्र्यांचं स्पष्टीकरण, तर कोणताही भ्रष्टाचार केला नसल्याचा भुजबळ यांचा दावा. वसई विरार महानगरपालिकेवर पुन्हा एकदा बहुजन विकास आघाडीचं वर्चस्व.
संप करून सर्वसामान्य नागरिकांना वेठीला धरू नका, रिक्षा संघटनांना परिवहन मंत्र्यांचं आवाहन. आणि राज्याच्या बहुतांश भागात पावसाची दमदार सलामी, देशाच्या अनेक भागांमध्येही सरासरी ओलांडली. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. भारतानं काल भूतान, बांगलादेश आणि नेपाळ या 3 सार्क देशांशी मोटर वाहन करारावर स्वाक्षऱ्या केल्या. हा करार करण्यामागची उद्दिष्ट आणि त्यामुळे नेमका काय फायदा होईल यावर सविस्तर चर्चा करण्यासाठी आंतरराष्ट्रीय घडामोडीचे विश्लेषक अशोक मोडक यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया सह्याद्री वाहिनीवर रात्री 9:30 वाजता. नमस्कार.